या ठिकाणी बहुमान सन्मान केला जातो. हे 4 पंच आपल्याला लाभलेत. प्रथमतः प्रभू सर आपण व्यासपीठावर यायचं आहे.
पोलीस बांधव आपला एक प्रतिनिधी पाठवा ना प्लीज, नावं आम्हाला कळू द्या आपली सुद्धा.
पाटील सर, पाटील सर 2 मिनिटं थांबा ना. या प्रभू पहिले पंच या ठिकाणी 4 दिवस सातत्याने भाऊंच्या शुभ हस्ते या ठिकाणी नक्कीच या ठिकाणी सन्मान केला जातोय. कारण 4 दिवस खरोखर वेळात वेळ काढून या ठिकाणी बिझी शेड्यूलमध्ये आपण पंचांच्या भूमिकेमध्ये आपण आलात. त्यानंतर मिलिंदजी पाचारणे सर असतील, त्यानंतर संतोष राऊत आपण क्रमाक्रमाने यायचं आहे. त्यानंतर ज्यांचा गोड आवाज विक्रोळी विधानसभा पांडुरंगजी पाटील आपण सुद्धा व्यासपीठावर या. आम्हाला कल्पना आहे हा बहुमान सन्मान आपला या ठिकाणी केला जातोय. दुसरे पंच संतोषजी राऊत. एक मिनिट, एक मिनिट, मॅच चालू ठेवा, मॅच चालू, फक्त स्कोर अपडेट ठेवा. चला मॅच चालू करा. यानंतर आमचे समालोचक पांडुरंगजी पाटील यांचा सुद्धा बहुमान सन्मान केला जातोय. स्थानिक समालोचक आहेत. यानंतर ज्यांचा गोड आवाज, पहिलं वाक्य त्यांचं असतं रडायचं नाही लढायचं, असा गोड आवाज ज्यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचतो सागरजी मोरे आपण आमंत्रित आहात. आपला सुद्धा बहुमान सन्मान या ठिकाणी केला जातोय. त्याचनंतर गुणलेखक निलेशजी वैद्य वैती आपण सुद्धा जायचंय, आपला सुद्धा बहुमान सन्मान या ठिकाणी केला जातोय. मॅच चालू ठेवायचे अपडेट आपण स्कोअरमध्ये माध्यमातून या ठिकाणी पाहिला जाईल. निलेशजी वैद्य.
त्यानंतर संतोष राऊत सरांचा देखील एक विशेष सन्मान, संतोष कदम सरांचा देखील एक विशेष सन्मान केला जाईल आज. अंपायर्स आणि त्यानंतर कॉमेंटेटरचा देखील एक सन्मान. संतोष कदम याच परिसरातील एक आज या क्रीडा स्पर्धेसाठी आवर्जून त्यांचा देखील आपण सूत्रसंचालन ऐकलं. याच परिसरातील आहेत आणि त्यांचा देखील एक विशेष सन्मान आपण पाहिला तर केला जातो आहे. भव्य दिव्य असं आयोजन आज विक्रोळी विधानसभेमध्ये आपण पाहिलं गेलं. संपूर्ण मुंबईने या क्रीडा स्पर्धेचा आनंद घेतला गेला आणि आज पत्रकार परिषदेने एक चांगली मॅच चालू आहे. त्या मॅचच्या दरम्यान देखील आपण पाहिलं तिकडे सन्मान केले जात आहेत. नक्कीच कॉमेंट्री बॉक्समध्ये आपण वळूयात.
पत्रकार संघ प्रथम फलंदाजी करताना आता परत पहिले षटक चालू आहे. पहिल्या षटकामध्ये 2 बाद 8 अशी धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, आपल्या सर्वांना कल्पना असेल, हे दोन्ही स्तंभ आपल्याला कोरोनाच्या काळामध्ये रस्त्यावरती उतरले होते, देवाप्रमाणे धावले होते. पोलीस कर्मचारी असतील किंवा पत्रकार असतील, सर्वांचंच योगदान खूप मोलाचं आपल्याला ठरलं होतं 2 वर्ष ज्यावेळेला कोरोना होतं. दरम्यान पुढचा चेंडू हा मात्र पॉईंटच्या दिशेने खेळून काढला. एक धाव मात्र मिळते. या एका धावेने धावफलकावरती धावा लागतील त्या 9. एकीकडे अनिल तर दुसरीकडे रोशन. तर गोलंदाज आहेत ते 4 धावा धावफलकावरती जात आहेत. षटक संपतंय, पहिलं षटक संपतंय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावफलकावरती धावा लागतात त्या 14. प्रथम पत्रकार आपल्याला फलंदाजी करताना दिसतात, तर गोलंदाजीच्या भूमिकेमध्ये KANJURMARG police station 14, 2 बाद 14. अंकुश KANJURMARG police स्टेशनकडून अंकुश गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होतील. हा मात्र चेंडू, ओ इथे मात्र नक्कीच सफलता मिळेल. नो बॉल होतोय, परंतु फलंदाज मात्र होईल तो बाद. बॉक्सच्या बाहेर काही अंडर बॉक्स क्रिकेटचे नियम्स आहेत, रूल्स आहेत, अटी आहेत, त्या पद्धतीनेच आपल्याला खेळावं लागतं. परंतु आज मात्र दोन्ही पत्रकार संघ आणि पोलीस संघ यांना मी नक्कीच त्यांचे आभार मानेन की आपण या हिंदू हृदय सम्राट अर्थात सुप्रीमो चषक या स्पर्धेमध्ये आपण आपली हजेरी लावलीत, आपण एक सामन्यासाठी तयार झालेत, त्याबद्दल नक्कीच डेड बॉल नक्कीच आपलं मनपूर्वक आभार मानेन मी. धावफलकावरती धावा आहेत त्या 15, 3 बाद 15. गोलंदाज अंकुश, फलंदाज विजय, तर दुसरीकडे अनिल, स्ट्राईकला विजय. दुसरे षटक चालू आहे. दुसऱ्या षटकामध्ये धावफलकावरती धावा लागतात त्या 3 बाद 15. हा मात्र जोरदार प्रहार करण्याचा प्रयत्न, बॅटीची कड लागते, एक धाव मात्र मिळेल. फॉलो थ्रूमध्ये अंकुश मात्र गोलंदाजीमध्ये क्षेत्ररक्षण करताना दिसत आहेत. 16 धावा धावफलकावरती लागतात. पुन्हा एकदा अंकुश, ओ डीप स्क्वेअर लागला, चेंडू जातोय सीमारेषा बाहेर, चौकार.
फुलटॉस चेंडू डीप मिडविकेट क्षेत्रामध्ये खेळला जातोय. डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न. इथे मात्र एक धाव पूर्ण करतोय. धावफलकावरती धावा लागतील ते मात्र 21. 21 धावा धावफलकावरती लागतात. दुसरं षटक चालू आहे. दुसऱ्या षटकातील उर्वरित चेंडू शिल्लक आहेत. अंकुश पुन्हा एकदा सज्ज होतोय. अनिल मात्र 3 चेंडूवरती 11 धावा करताना दिसतोय. चांगली फलंदाजी अनिलची होते. अंकुश पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू डीप स्क्वेअर लागला. क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय. एक धाव मात्र पूर्ण करतोय विजय. धावफलकावरती धावा लागतील त्या 22.
पाटील सर एक मिनटं. नक्कीच आमचे सेवानिवृत्त झालेले परिवार सहसडीमधले दिलीपजी थोरात आपण आमंत्रित आहात, आपण कृपया व्यासपीठावर यायचं आहे. Over to Patil sir. Dilipji Thorat आपण कृपया व्यासपीठावर या. परिवार सोसायटीतले आमचे दिलीपजी थोरात भाऊने आपली आठवण काढली, आपण कृपया ACP सेवानिवृत्त जरी झाला असाल तरी क्रिकेटची आवड या ठिकाणी आपण पाहतोय. थोरात साहेब आपण आमंत्रित आहात, कृपया व्यासपीठावर या. Over to Patil.
अंकुश गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होतोय. ओ चेंडू जातोय सीमारेषा बाहेर, चौकार.
3 षटकाचा सामना असणार आहे, 3 षटकांचा, 3-3, हां 3 षटकाचा. बंटी लवकर लवकर सामना चालू ठेव.
2 षटकं संपलेले आहेत, तिसरं षटक चालू आहे, अंतिम षटक चालू आहे. आपण सर्व पाहताय. 29 धावा धावफलकावरती. उमेश, ओ इथे मिसफील्ड होत आहे. धावा मात्र नक्कीच मिळते 2. 31 धावा धावफलकावरती लागत आहेत. आपल्या सर्वांना कल्पना असेल, आपण सर्वजण पाहताय सुप्रीमो चषक 2024. भाऊंचं नेहमीच योगदान असतं. इथे मात्र झेलबाद.
तरुणासाठी तरुणांचे प्रेरणास्थान नेहमीच ते राहिलेले आहेत. कुठलंही असू दे खेळ, त्या खेळामध्ये त्यांचा सहभाग हा 100% असतो. आणि आपण पाहताय मग ते परिवार मैदान असू दे किंवा महापौर मैदान असू दे किंवा विक्रोलीचं मैदान असू दे किंवा भांडूपचं असू दे किंवा पवईचं असू दे, कुठेही असू दे, विक्रोली विधानसभेमध्ये आपले तरुण पोरं जी जी काही मदत लागेल ती ती मदत तयार करायला नेहमीच तत्पर असतात. या अगोदर आपण पाहिलं होतं एक जबरदस्त कबड्डीची स्पर्धा येथे पाहिली. त्यानंतर नवरात्रीमध्ये मराठी दांडिया सर्वप्रथम या विभागामध्ये विक्रोली विधानसभेमध्ये भाऊने आयोजित केलं आणि आता मात्र सुप्रीमो चषक अंडरआर्म बॉक्स क्रिकेटमध्ये अशी स्पर्धा आता परत झालेली नाही, ती स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. अनेक स्पर्धा झाल्या परंतु अशी स्पर्धा होणे नाही, सुरुवात करून दिली भाऊनी. दरम्यान पुढचा चेंडू पॉईंटच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न होता, इथे मात्र नक्कीच निर्धाव चेंडू जाईल. उमेश, चांगली गोलंदाजी उमेशने आता परत केली. 4 चेंडू टाकले, 2 धावा दिल्यात, 1 गडी बाद केलाय. पुन्हा एकदा स्क्वेअर लेगला सीमारेषा बाहेर, चौकार +9. पुन्हा एकदा इथे एक धाव मात्र नक्की मिळेल. धावफलकावरती धावा लागतील त्या मात्र 37,
पाटील सर, पाटील सर, हां धावा सांगायचे, स्कोर सांगायचं, भाऊ विचारतायत, स्कोर सांगा.
37.
थोरात साहेब आपण आमंत्रित आहात, कृपया आपण व्यासपीठावर या. थोरात साहेब प्लीज आपण व्यासपीठावर यायचं आहे, आपण आमंत्रित आहात, कृपया आपण वरती या. Over to Patil sir.
धन्यवाद. धावफलकावरती धावा पुन्हा एकदा 2 मिळतात. धावफलकावरती 39 धावा धावफलकावरती लागताना आपल्याला दिसतात. 3 षटकं संपतायत. 3 षटकाच्या समाप्तीनंतर चला घाई करा, कारण आणखी काही सामने आहेत, घाई करा. धन्यवाद. तसं आपण आपल्याला सर्वांना कल्पना असेल, पत्रकार आणि पोलीस हे मात्र नेहमीच तत्पर असतात. पुढचे 4 षटकं आपल्याला घेऊन जातील ते आमचे underarm box cricket, overarm box क्रिकेटमध्ये एक गोड आवाज, तो म्हणजेच सागर मोरे यांचा.
चला विक्रोळी विधानसभेचं पारितोषिक वितरण आपण या ठिकाणी करतोय. टीमच्या दोन्ही टीम्सला या ठिकाणी विनंती राहील थोडंसं पुढे यायचं आपण लवकरात लवकर. प्रथम आपण या ठिकाणी नक्कीच पाहतोय उत्कृष्ट गोलंदाज म्हणून ज्याला नामोल्लेख केला जातोय शैलेश हर्षल सॅम्युअल याला दिलं जातंय उत्कृष्ट गोलंदाजाचं पारितोषिक. लवकरात लवकर स्टेजवर यायचंय. सॅम्युअल जय 11 संघाचा विक्रोळी विधानसभेतील पारितोषिक वितरण आपण समारंभ चालू करतोय. उत्कृष्ट गोलंदाज सॅम्युअल याला दिलं जात आहे उत्कृष्ट गोलंदाजाचं पारितोषिक. चला हरिअप, कोणी प्रतिनिधी लवकर सॅम्युअल. यानंतर उत्कृष्ट फलंदाज जय इलेव्हनचा कुणाल. कुणाल लवकरात लवकर यायचं आहे. थोरात साहेबांच्या हस्ते या ठिकाणी नक्कीच पारितोषिक आपण देणार आहोत. उत्कृष्ट गोलंदाज प्रथम द्या सॅम्युअल. थोरात साहेबांच्या हस्ते या ठिकाणी पारितोषिक दिलं जात आहे. थोरात साहेब थोडंसं आपण पुढे या पारितोषिक देण्यासाठी. उत्कृष्ट फलंदाज कुणाल, कुणाल आपण व्यासपीठावर यायचं आहे. सामना असा चालू ठेवायचा पाटील साहेब, अपडेट ठेवा. यानंतर उत्कृष्ट क्षेत्ररक्षक सम्राट बॉईज सनी याला जात आहे उत्कृष्ट क्षेत्ररक्षकाचा पारितोषिक. सनी चला लवकरात लवकर या. सम्राट बॉईज सनी याला दिलं जात आहे उत्कृष्ट क्षेत्ररक्षणाचं पारितोषिक, लवकरात लवकर यायचं आहे. फलंदाज कुणाल याला दिलं जात आहे आनंदजी पावडे पवार यांच्या शुभ हस्ते, आनंद पवार यांच्या शुभ हस्ते दिलं जात आहे पारितोषिक. यानंतर उत्कृष्ट क्षेत्ररक्षक सनी डोंगरे साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दिलं जात आहे. यांचं नाव का? बरोबर बरोबर, डोंगरे साहेब आपण सुद्धा यायचं आहे. शेडानी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दिलं जात आहे. आणि मॅन ऑफ the सिरीजचा पुरस्कार LED TV दिला जातोय जय इलेव्हनचा आनंद याला. आनंद आपण लवकरात लवकर वर यायचं आहे. आनंद, आनंद लोके थोरात साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दिलं जाते मॅन ऑफ सिरीजचा पुरस्कार. थोरात आणि आनंद जाधव आपण थोडंसं पुढे या. मॅन ऑफ the series आनंद याला दिलं जातं आहे. आनंद या ठिकाणी उपस्थित नाही आहे, पण आमचे स्थानिक खेळाडू सुधीर निर्मळ हा पारितोषिक वितरण या ठिकाणी स्वीकारत आहेत. जाधव आणि थोरात साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दिला जातोय मॅन ऑफ the सिरीजचा पुरस्कार. आणि मॅन ऑफ the सिरीजची ट्रॉफीसुद्धा या ठिकाणी दिली जाते आनंद लोके याला. यानंतर द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक, चला लवकर लवकर कर्णधार वर यायचं आहे.
4 रन झालेत,
शेवटची सागर एक मिनिट, महत्वाची पारितोषिक आहे.
1 ओव्हर 4.
उपविजेता संघ सम्राट बॉईज, कर्णधार लवकर लवकर स्टेजवर या. रोख पारितोषिक 11,000 आणि आकर्षक करंडक. सुनील भाऊ आपणास विनंती राहील, महत्वाची पारितोषिक आहे, दोन महत्वाची, उपविजेता आणि विजेता. 11,000 रुपयाचं पारितोषिक. सम्राट बॉईज लवकरात लवकर स्टेजवर या प्लीज प्लीज, चला लवकर, चला लवकर यायचंय.
द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक सर असं आहे ना सर, सम्राट बॉईज आणि प्रथम क्रमांकाचं पारितोषिक जात आहे जय इलेव्हन संघ. सर्व संघनायक खेळाडू आपण लवकरात लवकर स्टेजवर यायचं आहे. रोख पारितोषिक 22,000. पुढे घे, पुढे घे. उपविजेता संघ सम्राट बॉईज आणि प्रथम क्रमांकाचं पारितोषिक जात आहे रोख पारितोषिक. बोला गणपती बाप्पा. डीजे वाले दादा, डीजे वाले दादा, एक मिनिट, एक मिनिट. यानंतर प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आता लाव, आता लाव. चला जय इलेव्हन संघ या लवकर. मतंग सारंग टीम. रोख पारितोषिक 22,000 आणि आकर्षक करंडक. चला पुढे या, पुढे या. सर्व खेळाडू या ठिकाणी आपण पाहतोय. थोडेसे त्या बाजूला जा, खाली बसा, खाली बसा. बाकीच्यांनी खाली बसायचंय. अर्धे त्या बाजूला, अर्धे त्या बाजूला, अर्धे त्या बाजूला जा. सुधीर, सुधीर खाली बसा, अर्धे त्या बाजूला जा, खाली बसा. स्वप्न्या सुधीर फक्त बॅनरवाला राहील.
क्या बात आहे, मित्राच्या नावापोटी आज जय इलेव्हन संघ, I love you जय.
अर्धे खाली बसा.
आज मित्र नाहीये त्यांच्यामध्ये, बट मित्राचं नाव आज बॅनरवर लिहून आलेत. हे सर्व कांजूरमार्गचे खेळाडू आहेत, ज्या मित्राचं नाव संपूर्ण अंडरआर्म क्रिकेटमध्ये आज घेऊन जात आहेत. चॅम्पियन संघ ठरतोय विक्रोळी विधानसभेवरती जय इलेव्हन KANJURMARG सुप्रीमो चषक. एक चांगली कामगिरी करत असताना आज मतांग सारंग आणि संपूर्ण टीमने चांगला खेळ केला या क्रीडा स्पर्धेमध्ये. Champion is always champion. Jai 11 Kanjurmarg संघ, आमदार सुनील भाऊ राऊत यांच्या हस्ते मात्र ही ट्रॉफी. श्री साई स्पोर्ट्सचे सर्व सर्वाह्य शैलेश पाटील आणि संपूर्ण टीम. 21 21 रन झालेत.
2 मिनिटं या ठिकाणी नक्कीच मनोगत व्यक्त करतील आपले मतंग सारंग संघ कर्णधार. जय इलेव्हन संघ अंतिम विजेता ठरला विक्रोळी विधानसभाचा आणि ही अंडरआर्म क्रिकेट संकल्पना भाऊंच्या माध्यमातून आपण पाहिली. सुप्रीमो चषक म्हणजे ओव्हरआर्म क्रिकेट स्पर्धा असते, पण आज आपण पाहिलं अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा आणि खरोखरच हे व्यासपीठ
6 बॉल 19 पाहिजे.
हा व्यासपीठ आपल्याला मिळवून दिलं. नक्कीच डॅशिंग आमदार सुनील राऊत यांचं संकल्पना आपण साकार केली. काय सांगशील आणि काय आनंद व्यक्त करशील?
आनंद तर खूप आहे, कारण आम्ही फायनल जिंकलो विधानसभा आणि कांजूरमध्ये असल्यामुळे आम्हाला कांजूर मार्ग मारलं कोणाला तरी फायनल मारायची होती, तर आमच्याकडून आमच्या टीमने एफर्ट दिले आणि आम्ही ते पूर्ण केलं. आणि मी त्या दिवशी पण सांगितलं, भाऊ कोणताही क्षेत्र असू दे, कोणत्याही गोष्टीला नाही कधी बोलत नाही, प्रत्येक वेळी ते पुढे असतात आणि आपल्या कांजूरमध्ये मोठी टुर्नामेंट घेतली, त्यासाठी thank you भाऊंना.
नक्कीच तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही त्यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे. येत्या निवडणुकीमध्ये आपल्याला नक्कीच त्यांचं समर्थन करायचं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे जय इलेव्हन संघासाठी. आणि मतंग सारंगबद्दल सांगायचं झालं, ज्या ज्या ठिकाणी मोठमोठ्या टुर्नामेंट्स असतात 100 पैकी 99% मॅन ऑफ the सिरीजचा पुरस्कार याला मिळतो आणि आज हा अष्टपैलू खेळाडू मतंग सारंगसाठी जोरदार टाळ्या. पुन्हा एकदा सर्व खेळाडूंचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन. सर्व मान्यवरांना विनंती करतो आपण आसनस्थ व्हा. पुढील कॉमबॉक्समधील गोड आवाज सागर अपडेट सांगायचं आहे. मॅच आपण चालू ठेवायचे. पत्रकार आणि पोलीस बांधव चला स्टेजच्या बाजूला व्हायचं, थोडंसं समोर कोण उभे राहू नका.
5 बॉल मध्ये 11 रनची गरज आहे. इकडे देखील मॅच फाईट होते. पत्रकारांनी मुंबई पोलीस, महाराष्ट्र पोलीस. या बॉलवर देखील व्हाईट बॉल पाहायला मिळतोय. पहा कोण जिंकणार ही मॅच. नेहमीच महाराष्ट्राच्या सेवेसाठी अगदी मुंबई पोलीस कार्य करणारं व्यक्तिमत्व आहे आणि आज पत्रकार देखील खूप चांगले अपडेट देत असतात. या बॉलवर देखील कव्हरला खेळण्याचा प्रयत्न केला गेला आहे.
चला यानंतर अजून 2 फायनल बाकी आहेत, इंटर कांजूर आणि आउटर. आणि आउटरची आपण बघतोय ती बाईक आपण बघतोय, खरोखरच एक पारितोषिक नाविन्यपूर्ण आहे. 4 ग्रुप होते सर, एक विक्रोळी विधानसभा, एक इंटर कांजूर, त्यानंतर मुंबई आणि मुंबई उपनगरामधील नामांकित संघ.
इकडे देखील आपण पाहिलं तर 4 रन मिळतात. पहा मॅच अगदी फाईट चालले. पत्रकार आणि मुंबई पोलीस देखील मॅच सर्वांच्या नजरा घेत आहेत. आज सर्वजण क्रिकेटवरती प्रेम लावलं आहे आणि आज संपूर्ण मुंबईचं लक्ष या क्रीडा स्पर्धेवरती आहे. आज 3 बॉल मध्ये 5 रनची गरज आहे. मॅच साठी एकदा जोरदार टाळ्या वाजवत एक चांगली मॅच पाहायला मिळते. कोण जिंकणार ही मॅच? बॅटिंग करत असताना आपण पाहिलं तर संघ या बॉलवर देखील लेगस्टिकला खेळण्याचा प्रयत्न केला गेलाय.
मुंबई पोलीस या संघाला आपण पाहिलं तर मॅच जिंकण्याकरिता अजूनही मॅच संपली नाहीये. KANJURMARG police Thane, KANJURMARG police station त्यांच्या विरुद्ध पत्रकार. समीकरण आलंय, 2 बॉल मध्ये 4 रनची गरज आहे. एकदा जोरदार टाळ्या दोन्ही संघांना प्रोत्साहित करूया. 2 चेंडू मध्ये 4 रनची गरज. या बॉलवर स्वीप खेळण्याचा प्रयत्न केला गेला, पहा व्हाईट बॉल आहे.
हॅलो हॅलो, समोरून बाजूला व्हा, समोरून बाजूला व्हा प्लीज प्लीज, पाठीमागे मॅच दिसत नाही, चला साईडला व्हा. मॅच क्रुशल आहे, जोरदार टाळ्या नक्कीच झाल्या पाहिजे दोन्ही संघासाठी.
2 बॉल मध्ये 3 रनची गरज आहे. या बॉलवर आपण पाहिला तर लाऊड अपील केली गेली, it is out. बॅटरला मैदान सोडावं लागेल. 1 बॉल मध्ये 3 रनची गरज आहे. मॅच अजूनही संपलेली नाहीये.
सागर एक मिनिट, एक मिनिट, समोर जे क्रीडारसिक उभे आहेत, पत्रकार बांधव या बाजूला या ना प्लीज. सर सर पोलीस बांधव या बाजूला या, थोडंसं बाजूला या, थोडंसं बाजूला या. मॅच क्रुशल आहे, आम्हाला कल्पना आहे, मान्यवरांना सामना दिसला पाहिजे याची खबरदारी घ्या. Over to Sagar.
1 ball मध्ये 3 रनची गरज आहे. लेफ्टी बॅटर येत आहेत, एक्स्ट्रा रन आला तर अजूनही मॅच फाईट रंगेल. कोण जिंकणार, पत्रकार जिंकणार की मुंबई पोलीस जिंकणार, त्यावर देखील नजर आहेत. म्हणजे या फॉर्मवरती डिस्प्ले केला होता की ह्यांच्यासाठी एक मॅच आहे आणि मॅच रंगताना पाहिले गेले. या बॉलवर थांबून खेळण्याचा प्रयत्न केला गेला, गॅपमध्ये बॉल आहे, 1 रन कंप्लीट केली जाते. दुसऱ्या रनचा प्रयत्न आणि मुंबई पत्रकार संघ मात्र ही मॅच जिंकतायत. क्या बात है, आज champion is always champion.
Hello, thank you DJ, thank you DJ, thank you. चला inter Kanjur both of the teams, KCC आणि जय 11 नाणेफेक करण्यासाठी आपण व्यासपीठावर यायचं. संघ कर्णधार नक्कीच वेळात वेळ काढून आलेले सर्व मान्यवरांचे या ठिकाणी पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. जाधव साहेब नक्कीच आपण या ठिकाणी वेळात वेळ काढून आलात, सर्वांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन असेल. 119 या ठिकाणी एक अनोखा आपण उपक्रम केला शाखेच्या माध्यमातून.